निमगुळ गावाजवळ रात्री रुग्णवाहिकेचा भीषण अपघात, रुग्णवाहिकेतील रुग्णाचा जागीच मृत्यू, चालक गंभीर जखमी. शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ गावाजवळ काल रात्री दोन अपघात घडल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक 14 जून रोजी दोंडाईचा सारंगखेडा निमगुळ अनरद शहादा परिसरात जोरदार विजांच्या कडकडासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या मुसळधार पावसात शहाद्याकडून गंगोत्री फाउंडेशन ही रुग्णवाहिका शहाद्याहून धुळ्याकडे जात असताना तिच्या निमगुळ गावाजवळ भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की रुग्णवाहिका रस्त्याच्या पलीकडे उलटल्याने रुग्णवाहिकेतील रुग्ण दगावल्याची घटना घडली आहे. तर रुग्णवाहिकेचा चालकसुद्धा गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर दुसरा अपघात पिकअप वाहनामध्ये भाजीपाला घेऊन जात असताना निमगुळ ग्रामपंचायतीसमोर ती सुद्धा रस्त्याच्या पलीकडे उलटल्याने अपघात घडला. एकाच रात्री निमगुळ गावात सतत दोन अपघात घडल्याने गावातील नागरिकांनी एकच धाव घेऊन अपघात झालेल्या वाहनांना व जखमींना मदत करत कार्य केले. यावेळी निमगुळ गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका चालक पिंकू बागल यांनी देखील या ठिकाणी मोठे योगदान दिल्याचे समजते. सातपुडा news network, Shahada.